हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. ॲक्च्युली हा व्हिडिओ 3 तारखेचा आहे, पण काही कारणामुळे मला तुमच्याशी हा लेट शेअर करायला मिळतो आहे. तरी पण म्हटलं चलूया, लेट का होईना पण आपण शेअर करूया. तर बघा, मी घट नाही बसवत, पण मी मंगल कलश सजवते आणि अखंड दिवा लावते. तर कशा पद्धतीने करते, नवरात्रात काय काय सेवा करायची असते ते मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. बघ, देवपूजा करायची म्हटलं की भांडी कशी सगळी लखलखीत असले की पूजा करायला बरं वाटतं. तर इथे सर्वप्रथम मी मंगल कलशाची स्थापना करते आहे. बघा, मंगल कलश करताना सर्वप्रथम आपण एका डिशमध्ये तांदूळ घ्यायचे, त्या तांदळावर हळदी कुंकू वाहायचं. तांदूळ असे पांढरेच ठेवायचे नाही, ते जरा हळदी कुंकवाने पिवळे करून घ्यायचे. त्यानंतर हा कलश मी स्वच्छ करून घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी भरलेलं आहे आणि कलशाभोवती आपलं जे रक्षासूत्र असतं ते बांधायचं आहे. त्यानंतर इथे बघा, ह्या पाण्यामध्ये पैसा, सुपारी आणि फूल टाकायचं. पण फूल मी इथे सध्या नाही टाकत आहे, कारण की हा कलश मी 9 दिवस हलवणार नाही आहे, ते फूल खराब होऊन जातं, त्यामुळे मी सध्या फूल नाही टाकत. बघा, इथे मी विड्याचे पानं घेतलेली आहे आणि त्या पानांना स्वच्छ धुवून हळदी कुंकू लावून घेते आहे. तुम्हाला विड्याची पानं नाही मिळाली तर तुम्ही आंब्याचे देखील घेऊ शकता. इथे मी 7 पानं लावलेली आहे. मंगल कलश सजवल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. त्याच्या नावातच सगळं काही आहे. बघा, मंगल म्हणजे अतिशय शुभ असं. बघा, मंगल कलशाचा कळसा तांब्याचा हा जो वरचा भाग आहे हा म्हणजे विष्णू भगवान, जो मानेचा भाग आहे ते म्हणजे शंकर भगवान आणि जे मधला जो भाग आहे ते म्हणजे जलदेवता आणि अगदी खालचा शेवटचा जो भाग आहे ते ब्रह्मदेव. असं हे आपल्या पूर्ण देवांचं स्थान तिथे आहे. त्यामुळे मंगल कलशाची सगळ्यांनी आवर्जून स्थापना करा. पुन्हा एकदा सांगते बघा, तांब्याचा जो वरचा भाग आहे तो विष्णू भगवान, मानेचा जो भाग आहे ते शंकर भगवान आणि जो मधला भाग आहे तो जलदेवता आणि सगळ्यात शेवटी ब्रह्मदेव. नंतर बघा, मी इथे श्रीफळाचा छान असा मळवट भरून घेतलेला आहे, कारण हा जो कलश आहे हा आपला कुलदेवतेचं प्रतीक असतो, कुलदेवते समानच असतो, त्यामुळे मी त्याचा छान मळवट भरून घेतलेला आहे आणि आता मी छान असा सजवणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतं आहे देवी आईचं रूप. नंतर याला मी दागिने घालणार आहे, खूप नाही घालणार. हा बघा छोटासा लक्ष्मी हार आहे आणि मंगळसूत्र घालणार आहे. त्यानंतर तुम्हाला वेणी मिळाली तर वेणी लावा, गजरा मिळाला तर गजरा लावा किंवा तुम्ही फूल देखील ठेवू शकता. इथे मला वेणी मिळाली त्यामुळे मी देवी आईला वेणी घालणार आहे. बघा, वेणी घातल्यानंतर अगदी सुंदर दिसत आहे. तुम्ही मार्केटमध्ये जी साडी मिळते कलशाची ती देखील लावू शकता, तुमच्यावर आहे. बघा, पूर्ण कलश इथे रेडी झालेला आहे, किती छान दिसतो तुम्ही बघू शकता. आता मी याची स्थापना माझ्या मंदिरात करणार आहे. मंगल कलशाची स्थापना ही मंदिरातच करायची असते. बघा, जो घटाचा जो कलश असतो तो वेगळा आणि मंगल कलश जो असतो तो वेगळा. त्यानंतर इथे मी अखंड दिवा लावते आहे. अखंड दिव्यासाठी इथे पाटावर मी स्वच्छ कपडा घेतलेला आहे, त्यावर स्वास्तिक काढलेला आहे. तुम्ही अष्टदल कमल देखील काढू शकता. नंतर अखंड दिव्यामध्ये भीमसेनी कापूर टाकायचा, जेणेकरून दिव्याला जी काजळी आहे ती लवकर येत नाही आणि आपला दिवा अखंड पेटत असतो. बघा, इथे माझा दिव्याची स्थापना देखील करून झालेली आहे. तुम्ही असा दिव्याला छान सजवू शकता. आता हा दिवा मी 9 दिवस असाच लावणार आहे. पद्धतीने मी मंगल कलशाची स्थापना, माझा मंगल कलश हा नेहमी असतो मंदिरामध्ये, ज्यांच्याकडे नाही त्यांनी नक्की स्थापन करा. तुम्ही नवरात्रीपासून सुरुवात करू शकता किंवा कोणाला काही प्रॉब्लेम असेल ते दुसऱ्या माळीपासून, तिसऱ्या माळीपासून किंवा एखाद्या मंगळवारी, शुक्रवारी देखील तुम्ही हा कलश स्थापन करू शकता. तर नवरात्रामध्ये सर्व महिलांनी दुर्गा सप्तशती पाठ करा. ज्यांना अगदीच काही शक्य नाही त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र असतं ते 5 वेळा, 11 वेळा, 9 वेळा पठण केलं तरी चालतं. ज्यांच्या घरात लहान बाळ आहे त्यांना ह्या सगळ्या सेवा करणं शक्य होत नाही, त्यामुळे त्यांनी फक्त सिद्धकुंजिका स्तोत्र केलं तरी देखील चालेल. शक्य होईल तेवढी आपल्या कुलदेवतेची सेवा करा. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि बाय.